उप्पा हुय्या जय बजरंगा, जय बजरंगा, जय बजरंगा, जय जय बजरंगा, जय जय बजरंगा, उप्पा हुय्या, उप्पा हुय्या.
नमस्कार. नवचैतन्य हास्य योग परिवार, शाखा क्रमांक 115, वाकेश्वर चौक आणि पाषाण पुणेमध्ये आपण आज आहोत. केंद्र सरकारने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा स्वच्छता पंधरवडा साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे, दरवर्षी आपण हा pandhrawda swachhata pandhrawda म्हणून साजरा करत असतो. आज आपण या स्वच्छता दूतांशी सुद्धा बोलणार आहोत. त्यांच्या प्रभाग कॉर्डिनेटर आपल्याशी आज बोलतायत. नमस्कार मॅडम.
नमस्कार, माझं नाव किरण सरोदे. मी स्वच्छ पुणे सेवा सहकारी संस्थामध्ये प्रभाग कोऑर्डिनेटर म्हणून काम करते. माझ्या अंतर्गत पाषाण, सुतारवाडी, पंचवटी हा भाग येतो. त्यासाठी माझ्यासोबत हे स्वच्छतेचे कचरा वेचक काम करत आहे. गेल्या 20-25 वर्षापासून हे पूर्ण ऑल पुण्यामध्ये कचरा कलेक्शनचे काम करतात. त्यामध्ये ते ओला सुका कचरा नागरिकांच्या दारामध्ये जाऊन कलेक्शन करतात. त्यामध्ये त्यांना बऱ्याचशा समस्या आढळतात. बरेचसे नागरिक त्यांना मिक्स स्वरूपात कचरा देतात. त्यावेळेस आम्ही प्रभाग कोऑर्डिनेटर जाऊन विविध भागामध्ये जनजागृती, पथनाट्य करून नागरिकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करून ओला सुका कचरा तसेच सॅनिटरी वेस्ट कचरा वेगळा देण्याबाबत त्यांना उद्बोधन किंवा जनजागृती करत असतो.
ह्या तुमच्याबरोबर कोण आहेत हे कोऑर्डिनेटर?
नमस्कार. माझं नाव श्रावण आडे आहे. मी पण प्रभाग कोऑर्डिनेटरचं काम बघतोय. माझ्या अंतर्गत बाणेर पाषाण लिंक रोडचा प्रभाग येतो.
आणि तुमचं काय विशेष समस्या तुमच्याजवळ ह्या बोलतात का?
हो, त्यांना वस्तीमध्ये किंवा सोसायटीमध्ये युजर फी मिळत नसेल महिन्याचं, तर ते आमच्याकडे येऊन सांगतात की आम्हाला ह्या महिन्याचे पैसे यांच्याकडून मिळाले नाहीत, तुम्ही या आमच्याबरोबर, आम्हाला युजर फी काढून द्या.
हां, दिलं नाही यांनी. हं, हं.
तर आम्ही सोसायटीमध्ये किंवा वस्तीमध्ये जातो, नागरिकांशी बोलतो, त्यांची समस्या जाणून घेऊन मग त्यांना सांगतो की यांना कुठं मनपाकडून पगार नसतो, जे तुम्ही लोक देता ते घरातून तेच त्यांचं महिन्याचा पगार असतो, त्यांच्या तुमच्या घरावर त्यांचं पोटाचं अवलंबून आहे, त्यामुळं तुम्ही त्यांना महिन्याचं पगार देणं बंधनकारक आहे, आम्ही सांगतो त्यांना.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे त्यांची मुलं पण शिकली पाहिजेत ना, त्याच्यासाठी त्यांना आर्थिक बळ कुठून तरी आपणच नागरिक जर देणार असू तरच यांची पोटं चालणार आहेत.
हो. हो.
मॅम, यांना कचरा न्यायला विलंब का लागतो?
ॲक्च्युली स्वच्छ संस्था ही प्रायमरी कलेक्शनचं काम करते आणि सेकंडरी सिस्टीम पुरवण्याचं काम पुणे महानगरपालिका करते. जसं की हे जे कचरा वेचक आहे ते प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन कचरा कलेक्शन करतात, पण यांची जे फीडर पॉईंट, यांना ठराविक जागेमध्ये फीडर पॉईंट दिला जातो.
त्या ठिकाणी पुणे महानगरपालिकेची गाडी आम्ही दिलेल्या अपेक्षित वेळेत येणं गरजेचं आहे, परंतु बऱ्याच कारणांमुळे जसं की गाडी फेल होणं किंवा ज्या ठिकाणी कचरा जातो तो त्या ठिकाणी कचऱ्याचा पूर्णतः घेत नाही, अशा बऱ्याचशा अडचणी आल्यामुळे त्यांना ती गाडी त्या वेळेत मिळत नसल्यामुळे यांनी जो सकाळीपासून जो कचरा कलेक्शन केलेला असतो नागरिकांकडून तो त्या गाडीला वेळेत जात नसल्यामुळे दुसऱ्या दिवशी तुमच्या सोसायटीमध्ये येण्यास त्यांना विलंब लागतो. यासाठी आपण महानगरपालिकेकडे बऱ्याच वेळेस पाठपुरावा करत आहे, परंतु अजूनही पूर्णतः तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नसल्यामुळे बऱ्याच वेळेस यांना खूप उशिरापर्यंत थांबावे लागतात. हे सकाळी 7 वाजता कलेक्शनला सुरुवात करता, गाडी नाही आल्यामुळे यांना संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किंवा 4 वाजेपर्यंत त्याच ठिकाणी थांबून राहावे लागत आहे.
नमस्कार, नमस्कार. हां, तुमचं नाव काय आहे?
सुषमा अरविंद शिंदे. मी पाषाण प्रभागात काम करते. कचरा वेचकाचं काम पहिलं सुरुवातीला करत होते, मग नंतर स्वच्छ संस्था स्थापित झाली तेव्हापासून आम्ही त्याच्यात काम करतोय.
हं.
तर आम्ही कचरा वेगवेगळा दारोदार जाऊन वेगळा करतो, घेतो आणि एक एक नागरिक असं मिक्स कचरा देतात आम्हाला. मग ते आम्हाला सांगून सांगून नाही ऐकल्यानंतर आम्हालाच करावं लागतं वेगळं.
हं.
त्यामध्ये पॅड असतं, नॅपकिन असतं, परत हागीचं असतं, नारळ पण त्यातच असतं.
हं.
पण आम्हाला एवढंच म्हणायचंय की प्रत्येक घरातून ते वेगळंच सगळं आलं पाहिजे.
हं.
पॅड म्हणा, हागीस म्हणा, ते वेगळंच आलं पाहिजे. त्यांनी वेगळं नागरिकांना केलं तर आमचं पण काम सोपं होईल.
अगदी.
वल्ला सुका वेगळा केला पाहिजे.
पण हे सगळं कचरा सकाळपासून तुम्ही येता आणि मग सगळं हे कचऱ्याचं काम केल्यानंतर जेवण जातं का तुम्हाला?
जेवण आता ते सवय लागलेली आहे, पोटासाठी तर खायला लागतं मॅडम.
बरोबर आहे.
खाल्ल्याशिवाय तर आम्हाला दुसऱ्या दिवशी ताकद येणार नाही काम करायला.
हो, पण ह्या कचऱ्यामधला जे वर्गीकरण करत नाही, सगळं दृश्य ते बघितल्यानंतर खरोखरीच या स्वच्छता मी दूध सारखं म्हणतीये, कारण आपण सगळेजण यांना कचरेवाली असं संबोधतो, तर अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला कचरेवाली म्हणण्याचं उषाताई बोला.
आम्हाला नाही म्हणलं पाहिजे कचऱ्यावाले.
तुम्ही कचरा वेचक आहात.
हो.
सहज म्हणतात ती बघा कचरेवाली आली. किती चुकीचं आणि अपमानात्मक हे शब्द आहेत. आपण स्वच्छता दूत आहेत या. उषा, काय म्हणायचंय तुला अजून?
आता म्हणाय पाहिजे त्यांनी, पण आता ते म्हणत नाही तर मुलं
आणि कचरा वेचताना अजून तुला काय नागरिकांना काय बोलायचं आहे?
काय आता वेगवेगळा करून देत म्हणायचं आहे.
तेवढं. हा.
हो, देत नाही ते काय काय म्हणते ते तुमचंच काम आहे, तुम्हीच केलं पाहिजे.
आणि बरोबर आहे. तुमची मुलं
तुम्ही कचऱ्यावाले आहेत म्हणले तुम्हीच तुमचं काम केलं पाहिजे असं बोलतात काय काय.
असं बोलतात.
हो.
तुमची मुलं बाळं शिकतायत चांगल्या शाळांमधून, ते शिक्षण घेत आहेत.
हो हो.
नमस्कार, बोला.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं. तुम्ही उषाताईंचे भाऊ आहे?
नाही नाही,
नाही, तुम्ही भाऊ आहे. तुमचं नाव काय?
तात्या बाबा बना
तात्या भाऊ. तुम्ही सगळे शिवाजीनगरला राहता आणि ही बहीण आहे.
शिवाजीनगरला पाटील.
आणि तुमच्या मिसेस काय करतात?
हो, ते घरी
घरकाम करतात, पण ते जातात कामाला,
नाही, कामाला ते घरीच असतात.
घरीच असतात. ठीक आहे. आणि मुलाबाळांचं सुद्धा बघायला लागतंच ना त्यांना. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही इथे काय कोणतं काम करता? अच्छा, स्वच्छ दूतांचं काम हे सुद्धा करता आहेत. अजून तुम्हाला आमच्या नागरिकांसाठी काही बोलायचं असलं तर सांगा. आमच्या चुका काय होतात किंवा असं.
म्हणजे सगळ्याच नागरिकांची चूक नाही होत, एखादा नागरिक असतो पण त्याला आम्हाला सांभाळून घ्यावाच लागतं, कारण प्रत्येक वेळेस हर रोज त्यांच्या दारात आम्हाला जाऊन ती कचरा घ्यायचं असतं. आम्हाला त्यांनी किती जरी तिरस्कार केला एखाद्या वेळेस तर आम्हाला प्रेमाने त्यांना हे करावं लागतं, बोलावं लागतं आणि आम्हाला आमची सर्व्हिस त्यांना चांगली दाखवून द्यायची असते.
नवचैतन्य हास्य योग परिवार हे सगळे जण ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत आणि आज आपण इथे त्यांची स्वच्छतेची भूमिका काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करणार आहोत. चला तर मंडळी, व्यायाम करता करता त्यांच्या मनामध्ये स्वच्छतेच्या संदर्भामध्ये काय काय मनात आहेत आपण त्यांना थोडक्यात विचारूया. या आहेत प्रतिभा जहागीरदार.
नमस्कार. माझी स्वच्छता विषयी अशी कल्पना आहे की नको औषध नको गोळ्या, नको औषध नको गोळ्या, पण स्वच्छतेचं रिसायकलिंग करा.
हो, खरंच आहे. स्वच्छतेचं म्हणजे जे काही कचरा आहे त्याचं रिसायकलिंग करता येतं आणि सहज.
कचऱ्याचं रिसायकलिंग.
हा वंदना.
नमस्कार, मी वंदना गायकवाड. मग माझं असं म्हणणं आहे की स्वच्छता ही एकट्याची जबाबदारी नाही आहे, सामूहिक जबाबदारी आहे.
वा,
आणि एकट्याची म्हणजे घरी घरी आपण स्वच्छता करतो तसंच आपण बाहेर पण स्वच्छता ठेवली पाहिजे. उदाहरणार्थ थुंकू नये, प्लास्टिकच्या बाटल्या असतील त्या डस्टबिनमध्ये टाकाव्या. म्हणजे ही स्वच्छता किंवा कागद वगैरे दिसले आपल्या पण नातवांना आणि मुलांना हे आपण शिकवण दिली पाहिजे.
नमस्कार, मी सुशीला रमेश साळी.
नमस्कार.
मला स्वच्छता, घर, दार, अंगण सगळं स्वच्छ करायला आवडतं. सगळ्यांनी तसं स्वच्छ करावं असं मला वाटतं, हीच विनंती आहे.
शाबास साईताई.
नमस्कार, मी विजू जाधव. सगळ्यांनी स्वच्छ करावे, घर सुद्धा आणि बाहेर सुद्धा. घरातला कचरा बाहेर टाकू नये सर्वांनी आणि घरातल्या बाटल्या वगैरे असतील तर बाहेर फेकून देतात त्या कचऱ्यामध्ये.
मन स्वच्छ पाहिजे की नको?
हो, पहिलं मुळात मन स्वच्छ ठेवा आणि मग बाहेर.
म्हणजे हा, शाबास, बरोबर आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी सुनंदा माळी. स्वच्छता ही आपल्या घरापासूनच सुरुवात केली पाहिजे. ओला सुका कचरा वेगवेगळा केला पाहिजे आणि आपणच कचरा टाकतो बाहेर, ते आपल्यापासूनच सुरुवात केली तर बाहेर कचरा होणार नाही.
शाबास. नमस्कार.
नमस्कार, मी लता खोपडे. मला जेवढं जमेल तेवढं स्वच्छता करायला मी जिथे दिसेल माझ्या वतीने मी थोडा कचरा उचलते आणि माझ्याकडच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून घरी टाकते किंवा कचरापेटी जिथे जवळ दिसेल तिथे टाकून देते. एवढंच माझ्याच्याने होतंय तेवढं करते मी.
सगळ्याजणी ज्येष्ठ आहेत पण काहीतरी स्वतःची सामाजिक जबाबदारी ओळखून या सगळ्या जणी कार्यरत आहेत. बघूया बरं या. नमस्कार.
नमस्कार, मी मिसेस प्रमिला बसावार. माझं म्हणणं आहे, सगळं तर कचरा साफ करतातच, करायलाच पाहिजे. पण स्पेशल सांगायचं आहे की तुटलेल्या काचा वगैरे जे टाकतात त्यांनी वेगळं टाकावं. त्या आमच्या बायकांना काय होतं, वेचताना ते हाताला लागतात, मग त्रास होतो. एवढीच विनंती आहे की त्यांनी सेपरेट टाकावं. Thank you.
म्हणजे ओला कचरा, सुका कचरा आणि तिसरा म्हणजे घातक कचरा आपण वेगळा केला पाहिजे.
वेगवेगळा टाकायचा पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार, मी संगीता मोतलक. माझं हे म्हणणं आहे, प्रत्येकाला स्वच्छता आवडते, स्वच्छतेची आवश्यकताही आहे, पण प्रत्येकाने स्वतः जबाबदारी घेऊन स्वच्छता जर केली म्हणजे आपण जिथेही जाऊ तिथेही आपला परिसर सगळा स्वच्छ हवा, घर जसं असतं तसं. तर प्रत्येकाने जर जबाबदारी घेतली ना तर खरंच सगळं स्वच्छ होईल.
सगळीकडे स्वच्छता स्वच्छता.
स्वच्छ.
नमस्कार, मी नीला पांढरकर. माझं म्हणणं आहे की मनापासून किंवा शारीरिक स्वतःची स्वतःला इतकी स्वच्छतेची आवड असावी की त्याच्यामुळे सगळी स्वच्छता सगळीकडे डोळ्याला दिसला कचरा की उचलावं, हे प्रत्येक माणसाला आपलं वाटायला पाहिजे की जिथेही कचरा दिसेल तर पटकन उचलला पाहिजे.
वा. मंडळी, काय संदेश दिला बघा की मनाची स्वच्छता, शरीराची स्वच्छता जर असेल तर आपोआप आपल्या परिसराची स्वच्छता होते. धन्यवाद.
नमस्कार, मी कुसुम पाषाणकर. मलाही घरातील स्वच्छता करायला आवडते. मी माझ्यासमोर गणपतीचं मंदिर असल्यामुळे मुलं तिथे खूप घाण करतात, पाण्याच्या बॉटल वगैरे टाकतात, खाल्लेले पुडे पण तिथेच सोडतात. ते सुद्धा मी स्वतः उचलते. ते तिथे ठेवणं ते योग्य नाही आहे. ती माझी जबाबदारी आहे ते उचलून कचरा पेटीत टाकणं.
हा, या मॅडमच्या इथे गणपती मंदिर असून दररोज तिथे काही मेडिकलची विद्यार्थी तिथे येतात, तिथे डबे खातात आणि खरोखरीच मी स्वतःही बघितलेलं आहे. आणि ही तुमची खरंच जबाबदारी आहे की त्यांनी कचरा केला ठीक आहे, पण मी उचलायची माझी तयारी आहे. नमस्कार.
नमस्कार, मी उषा कोकाटे. घरात पण स्वच्छता करते, बाहेर पण स्वच्छता करून छान वाटतं. आणि सुका कचरा, ओला कचरा हे वेगवेगळं करावा. आणि मी पण बाहेर खूप छान करते, बाहेर पण पडलं तर.
बरोबर आहे, ओला कचरा. हा, बोला.
निर्मला पाटील. करायला पाहिजे, ही नुसतं बोलणं सोपं आहे, पण अंमलात आणलं पाहिजे.
खरंच आहे,
आणि पुन्हा तिथं काय होणं ही नुसतं म्हणणंच आहे. अहो नुसतं आम्ही दररोज ह्याला इथं क्लासला येतो तर रस्त्यानं कचरा तर जाऊ द्या, अन्नाचे डब्बेचे डब्बे पडलेले वाया झालेले.
अगदी खरं बोलतायत या.
मग पण हे असं करायला नको, पण नुसतं बोलणं सोपं आहे, हे अंमलात आणायला पाहिजे आणि समजानेच काळजी घेतलं पाहिजे.
सगळ्यांनी मला वाटतं संघटनेने एकत्र येऊन आपण जर सामूहिक स्वच्छता केली, म्हणजे फक्त स्वच्छता दूतांवर आपण अवलंबून न राहता आपण स्वतःच आता झाडू घेतलाच पाहिजे नागरिकांनी. हाच या स्वच्छता पंधरवड्याचा घेऊया हा संदेश, स्वच्छता पंधरवड्याचा हा संदेश आहे.
हो, घेऊ की आपण पण घेऊ, आहे त्याला पण हो घेऊ.
नमस्कार.
मी अनुराधा कुलकर्णी. हां. माझं म्हणणं असं आहे की स्वच्छता तर आपण करतो, पण घरापुरती करतो स्वच्छता. घराच्या बाहेर आपण स्वच्छता करत नाही. बाहेर जातो तेव्हा गाडीमध्ये, बसमध्ये खाल्ला कागद की फेकला बाहेर, खाल्ला कागद की फेकला बाहेर. तसं न करता मी एक माझी स्वतःची जबाबदारी अशी समजते की गाडीत असेल, बसमध्ये असेल तर माझ्याजवळ एक कॅरी बॅग असते आणि नातवानी आमच्या जे काय खाल्लेलं असेल ते मी सगळं त्याच्यामध्ये गोळा करून ठेवते आणि गोळा करून मग मी ते कुठे डस्टबिन दिसेल तिथे नेऊन टाकते. ही माझी जबाबदारी आहे.
अरे वा अनुराधाताई, तुमचं खरंच सगळ्यांनी टाळ्या वाजवायला हरकत नाही, कारण आपल्या बरोबर नातू असेल आणि तो खरं त्याला जबाबदारी शिकवण्यासाठी आजीने मात्र ही अशी घेतलेली जबाबदारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव बेबीताई वळे. माझं असं म्हणणं आहे की परवाच माझ्या नातवाला मी रागवले की तू इथे तिथे, माझ्या स्वतः नातवाने मला डस्टबिन आणून दिली, आई इथे तिथे कचरा टाकायचा नाही, डस्टबिनमध्ये टाकायचा. ओके ठीक, म्हणलं ठीक आहे. <laughs> आणि मला स्वच्छता करायला खूप आवडते.
म्हणजे नातवंड शिकवायला लागले, बरोबर आहे, सहज आहे,
पहिली गोष्ट मला घराच्या ऐवजी अंगण स्वच्छ करायला खूप आवडतं.
माझं नाव विद्या महाडे. स्वच्छता ही आरोग्यासाठी आपल्या अत्यंत महत्त्वाची असते. कारण आपण जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं बाहेरही ठेवलं पाहिजे, ही आपली पूर्ण जबाबदारी असते. त्यामुळे सगळं कर्मचाऱ्यांवर अवलंबून न ठेवता आपणही त्याची जबाबदारी घेतली पाहिजे.
मी अनिता अलोने. मला वाटतं की स्वच्छतेचा सामाजिक भान असणं फार जरुरीचं आहे. सकाळी सकाळी जर लोक येतात, आपले कुत्रे रस्त्यावरती सोडतात आणि महत्त्वाचं म्हणजे ते तिथे आपण सुपली घेऊन जर गेलो स्वच्छतेने, प्रत्येकाने आपल्या स्वच्छतेचं जर भान ठेवलं तर हा घराचा परिसर, रस्त्याचा परिसर हा संपूर्णपणे स्वच्छ होईल.
अगदी बरोबर.
ही आपली सामाजिक जबाबदारी आहे.
अनितानी बरोबर मुद्दा उचललाय. कुत्री सगळे आपापले हौसेपोटी हिंडवतात पण ती घाण करतात, त्याचं उचलायची जबाबदारी काय? मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी अलका kadam. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही माणसांचं वर्गीकरण करू नका, कचऱ्याचं वर्गीकरण करा.
वा, पुन्हा एकदा हे वाक्य मोठ्यांनी सगळ्यांना ऐकवा बरं.
कारण माणसांचं वर्गीकरण करू नका, कचऱ्याचं वर्गीकरण करा.
अगदी बरोबर.
कारण ज्या स्वच्छता दूत आपल्या असतात त्यांच्या हाताला काचा, तारा सगळं तुम्ही एकत्र टाकता, ते उचलताना त्यांनाही त्रास होतो, हा पण विचार करा.
नमस्कार.
मी सुशीला निमन. जे आपण घर आपलं स्वतःचं स्वच्छ ठेवतो तसा आपला परिसर सुद्धा स्वच्छ ठेवला पाहिजे, का तर आपल्या आरोग्यासाठी हे सगळं महत्त्वाचं आहे. आज नाही ते वेगळे वेगळे रोग निघालेले आहे, त्याला आपणच कारण आहे, आपण कारण आहे त्याला, बाकी कोणी नाही.
अगदी बरोबर. शाबास. नमस्कार.
नमस्कार.
बोला.
मी प्रमोद जहागीरदार. आम्ही इथं पार्करिज सोसायटीमध्ये राहतो. सोसायटी आणि परिसरामध्ये स्वच्छता करण्याचं काम किंवा त्याच्याबद्दल प्रबोधन करण्याचं, ओला कचरा सुका कचरा सोसायटीमध्ये ओला कचरा जिरवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि त्याचबरोबर सोसायटीमध्ये वृक्षारोपण करून विविध प्रकारचे झाडं लावण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
शाबास. वृक्षारोपण सुद्धा ह्या स्वच्छतेच्या निमित्तानं आपण हा विषय घ्यायला पाहिजे. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मी जोशी. स्वच्छतेची जबाबदारी जर प्रत्येकानेच जर घेतली तर अस्वच्छतेला वावच राहणार नाही आणि pandhrawda साजरा करायची गरज पडणार नाही.
शाबास. शाबास. म्हणजे आपली ही 365 दिवसाची आपला हा कार्यक्रम असल्यामुळे मग काय म्हणताय? बोला.
रामकृष्ण हरी. मी सुदाम भोसले. स्वच्छतेबद्दल जे सगळ्यांनी सांगितलंय तर आता माझ्याकडे काही शिल्लकच नाही.
असं नाहीये काका, आपली स्वच्छतेची जबाबदारी तुमचं दुकान आहे, या दुकानामधला सगळा जो म्हणजे खोकी असतील तर ती तुम्ही काय करता?
मी ते बरोबर व्यवस्थितच करतो.
हा, म्हणजे हे रस्त्यावर तुम्ही टाकत नाही, तीच तुमची जबाबदारी आहे.
नाही नाही नाही.
आणि खरोखरीच आपण
नमस्कार, मी श्याम मोतलक. स्वच्छता आहे ज्याचे घरी, आरोग्य तेथे वास करी.
शाबास.
ऐकत
आणि या आमच्या नवचैतन्य हास्य योग परिवाराच्या अध्यक्ष मॅडम नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. माझं असं म्हणणं आहे की स्वतःपासून सुरुवात करावी. स्वच्छतेची आपले स्वतःपासून सुरुवात करावी. तर कशी करावी? पहिल्यांदा आल्याबरोबर आपला वर्ग स्वच्छ आहे का?
वा वा,
वर्ग स्वच्छ आहे का? आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ आहे का? हे प्रत्येकाने आत्मपरीक्षण करावं आणि स्वतःहून हातात झाडू घेऊन आपला पहिला वर्ग स्वच्छ करावं. म्हणजे तिथून सुरुवात झाली म्हणजे सगळीकडे सुरुवात होती.
शाबास. अगदी बरोबर मॅडम.
बरोबर?
नमस्कार.
उपाध्यक्ष.
नमस्कार, मी वासंती येळवंडे. काय आहे, कचरा घर स्वच्छ करतात पण रात्री जे पार्सल आणतात ते सगळं रस्त्यावर टाकतात आणि आपल्याला चालण्याची सुद्धा हे वाटत नाही, कारण ओला कचरा
कचऱ्याचं वर्गीकरण करायला पाहिजे.
वर्गीकरण जे आहे.
ओला कचरा, सुका कचरा बाजूला ठेवला पाहिजे. जसं आपण घर स्वच्छ ठेवतो, अंगण स्वच्छ ठेवतो, तर रस्त्यावर कचरा आणू नये आणि रस्त्यावर कचरा आणून टाकतात.
रस्त्यावर कचरा आणून टाकतात, हे सगळे खातात, मस्त मजा करतात. हो,
हे प्रत्येकाने समजलं पाहिजे आणि आपल्या घराचं आपल्या डस्टबिनमध्ये ते टाकत जावं.
अगदी बरोबर. आता आपण ज्यांनी बॅनर धरलेला आहे त्यांच्याकडे आपण वळणार आहोत. नमस्कार शेवाळे.
नमस्कार, मी एकनाथ शेवाळे. माझं तर हे मत आहे की आपण हे देशाचे नागरिक, त्याच्यामुळे आपली जबाबदारी आहे की परिसर आणि घर स्वच्छ केलं पाहिजे. आपण फक्त अधिकार दाखवतो, कर्तव्याला मागं पडतो.
अगदी बरोबर आहे. आपण सगळेजण नागरिक म्हणून सरकारला जाब विचारतो, परंतु स्वतःपासून काहीतरी सुरुवात आपण केली पाहिजे. आपण त्यांचा सत्कारही करणार आहोत.
हे बघा, हे देण्याचा पाठीमागं काहीतरी कारण आहे. तुम्ही रोज स्वच्छता करता, आम्हाला याचा तुमचा अभिमान आहे. तुम्ही स्वच्छता दूत आहात, तुमचा मान सन्मान आम्ही केलाच पाहिजे. गोड काहीतरी मी देत आहे, तर हे सगळ्यांनी तुम्ही स्वीकार करावा.
काय तुमच्या घोषणा आहेत सांगा बरं.
स्वच्छता ही माझी जबाबदारी.
वा, घरोघरी नारा, आपला परिसर स्वच्छ ठेवा. वा वा, स्वच्छता ही माझी जबाबदारी.
स्वच्छ रहा, निरोगी रहा.
स्वच्छ रहा, निरोगी रहा.
आमची जबाबदारी, आपला भारत स्वच्छ भारत.